नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहो. सावित्रीबाई फुले हे नाव उच्चारलं की डोळ्यासमोर उभी राहते ती एक धाडसी, निर्भय आणि करुणामय स्त्रीची प्रतिमा, जिने अंधारलेल्या समाजात शिक्षणाचा दिवा पेटवला. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी साताऱ्यातील नायगाव येथे त्यांचा जन्म झाला. साध्या शेतकरी कुटुंबात वाढलेल्या सावित्रीबाईचं बालपण गरिबीत गेलं. बालविवाह ही त्यांच्या काळातील प्रथा होती आणि केवळ नवव्या वर्षी त्यांचा विवाह झाला ज्योतिराव फुले यांच्यासोबत. पण या विवाहाने त्यांच्या आयुष्याला नवी दिशा मिळाली, कारण ज्योतिराव हे प्रगतशील, न्यायप्रिय आणि स्त्री-पुरुष समानतेवर विश्वास ठेवणारे होते. त्यांनी सावित्रीबाईंना शिक्षण दिलं. त्या काळात स्त्रियांना शिकवणं म्हणजे पाप मानलं जायचं. लोक म्हणायचे, शिकलेली बाई बिघडते. पण ज्योतिबांच्या पाठिंब्याने सावित्रीबाईंनी वाचन, लेखन आणि ज्ञान मिळवलं. त्यांनी जेव्हा पुस्तक हातात घेतली, तेव्हा तो क्षण भारतीय समाजक्रांतीच्या इतिहासातील एक क्रांतिकारी क्षण होता. सावित्रीबाईंनी शिक्षण घेतल्यावर आपल्या समाजातील स्त्रियांची आणि मुलींची दीन अवस्था पाहिली. मुलींना शाळा नाही, विधवांना आधार नाही, स्त्रियांना अधिकार नाही. त्या सगळ्यांना वाचवायचं, उभं करायचं हा त्यांचा ध्यास बनला. अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील भिडेवाडीत त्यांनी आणि ज्योतिबांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली. ही होती भारताच्या इतिहासातील पहिली पायरी, जिथे मुलींना शिक्षणाचं दार उघडलं. सुरुवातीला काही मुली आल्या, पण समाजाने प्रचंड विरोध केला. सावित्रीबाईंवर दगडफेक झाली, गोबर फेकलं गेलं, लोक शिव्या देत. पण त्या खचल्या नाहीत. त्या रोज स्वच्छ साडी नेसायच्या आणि शाळेत जायच्या. हातातील एक जादा साडी ठेवायच्या, कारण कुणी घाण टाकलं तर लगेच ती बदलून नव्या उत्साहाने शाळेत प्रवेश करायच्या. त्यांच्या चिकाटीने शाळा वाढल्या, मुलींची संख्या वाढली. त्या केवळ शिक्षक नव्हत्या, तर माता होत्या, मैत्रीण होत्या. त्यांनी विद्यार्थिनींमध्ये आत्मविश्वास निर्माण केला. सावित्रीबाईंनी केवळ शिक्षणातच नव्हे, तर सामाजिक सुधारणांतही मोठं योगदान दिलं. विधवांच्या अवस्थेकडे पाहून त्यांना फार वाईट वाटायचं. विधवा बाई जर गर्भवती झाली, तर तिचं मूल समाज टाकून द्यायचं. हे टाळण्यासाठी त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केलं. तिथे विधवा महिलांना आधार मिळायचा, बाळांचं संगोपन व्हायचं. एक वेळ अशी आली की स्वतः सावित्रीबाई आणि ज्योतिबांनी एका विधवेचं बाळ दत्तक घेतलं आणि त्याचं संगोपन केलं. हा होता खऱ्या धर्माचा, खऱ्या माणुसकीचा आदर्श. त्या स्त्रियांच्या पुनर्विवाहासाठी पुढे आल्या. त्यांनी परंपरेला आव्हान दिलं आणि दाखवून दिलं की स्त्री ही केवळ घरात बांधून ठेवायची वस्तू नाही, तर समाजाची समान घटक आहे. सावित्रीबाई कविता लिहायच्या.
त्यांच्या कवितेत स्त्री शक्तीचं, ज्ञानाचं, अन्यायाविरुद्धच्या लढ्याचं प्रतिबिंब दिसतं. त्या आपल्या विद्यार्थिनींना सांगायच्या, विद्या घेणं म्हणजे प्रकाशाकडे जाणं, अज्ञानाच्या अंधारातून बाहेर पडणं. ज्यांच्या लेखणीतून समाजजागृतीचा सूर झळकायचा, त्यांची कविता स्त्रियांना, गरिबांना आणि दलितांना बळ देणारी होती. सावित्रीबाईंचं जीवन म्हणजे सततचा संघर्ष. समाजाने त्यांना कितीही अपमानित केलं, तरी त्या थांबल्या नाहीत. त्या धावत धावत पुढे जात राहिल्या. शाळा वाढत गेल्या, संशोधक समाजाच्या कार्यात त्या सक्रिय राहिल्या. ज्योतिबांच्या पाठीशी उभं राहून त्यांनी समाजक्रांतीचं ओझं खांद्यावर घेतलं. अठराशे नव्वदमध्ये महात्मा फुले यांचं निधन झालं. त्या दिवसानंतर सावित्रीबाईंच्या खांद्यावर आणखी मोठी जबाबदारी आली. त्यांनी सत्यशोधक समाजाचं नेतृत्व केलं, लोकांना प्रेरणा दिली. त्या केवळ ज्योतिबांच्या पत्नी नव्हत्या, तर स्वतःच्या कर्तृत्वाने महात्मा होत्या. अठराशे सत्त्याण्णवमध्ये पुण्यात प्लेगचा प्रादुर्भाव झाला. सावित्रीबाई स्वतः लोकांच्या सेवेत उतरल्या. त्या आजारी लोकांना औषध द्यायच्या, अन्न द्यायच्या, त्यांना धीर द्यायच्या. एकदा एका तरुणाला घेऊन जाताना त्यांनाच रोग झाला आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचं निधन झालं. त्यांनी स्वतःचं जीवन बलिदान करून मानवतेची सेवा केली. savitribai phule यांचं कार्य इतकं थोर आहे की त्या खऱ्या अर्थाने भारताच्या पहिल्या शिक्षिका, समाजसुधारक आणि स्त्रियांच्या हक्काच्या अग्रदूत ठरतात. त्यांनी दाखवून दिलं की स्त्री ही फक्त सहन करणारी नसून समाज बदलणारी शक्ती आहे. त्यांच्या कार्यामुळे आज लाखो मुली शाळेत जाऊ शकतात, शिक्षण घेऊ शकतात. त्यांनी दाखवलेला मार्ग म्हणजे ज्ञान, समता आणि सेवा. जर सावित्रीबाई नसत्या तर भारतीय समाजाला प्रगतीच्या वाटेवर पोहोचायला कदाचित अजून खूप वेळ लागला असता. आज त्यांची स्मृती आपल्याला सांगते की अन्यायाविरुद्ध लढायचं, कितीही अडचणी आल्या तरी खचायचं नाही. मित्रांनो, savitribai phule यांचं जीवन आपल्याला शिकवतं की खऱ्या क्रांतीसाठी शस्त्रांची गरज नसते, तर धाडस, करुणा आणि शिक्षणाची गरज असते. त्यांनी आयुष्यभर अंधाराशी सामना केला आणि ज्ञानाचा दिवा प्रज्वलित केला. चला तर मग आपण सर्वांनी त्यांच्या कार्याचा वारसा पुढे नेऊया. प्रत्येक मुलगी, प्रत्येक गरीब, प्रत्येक वंचित याला शिक्षण मिळालं पाहिजे. समानता मिळाली पाहिजे. माणुसकी मिळाली पाहिजे.